गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, स्वामी समर्थ महाराज की जय अशा जयघोषात सुभाष गल्ली अक्कलकोट येथील श्री रिद्धी सिद्धी गणेश मंदिर येथे श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर, महाप्रसाद पाळणा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही म.नि. प्र. श्री बसवलिंग महाराज यांच्या दिव्य सानिध्यात श्री रिद्धी सिद्धी गणेश मंदिर समाजसेवी संस्था अध्यक्ष मल्लीनाथ साखरे, उपाध्यक्ष प्रकाश बसवणप्पा किलजे, सचिव शिवपत्र हळगदे, सहसचिव दयानंद बिडवे, खजिनदार राजेंद्र भुजंगे, सुभाष गल्ली रिद्धी सिद्धी गणेश मंदिर, जय हिंद मित्रमंडळ, रिद्धी सिद्धी प्रतिष्ठान यांच्या वतीने गेल्या 25 वर्षांपासून गणेश जन्मोत्सव कार्यक्रम उत्साहात आयोजित केला जातो. गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी पहाटे श्रींच्या मूर्तीस महाअभिषेक, सकाळी 10 वाजता भजन सत्संग, महिला भजनी कार्यक्रम, दुपारी 12 वाजता पाळणा व गुलाल कार्यक्रम, दुपारी 12 ते 5 पर्यंत 3000 भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. 79 जणांनी रक्तदान केले. यावेळी श्रीमंत मालोजीराजे भोसले, नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी, उपनगराध्यक्ष बंटी राठोड, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, माजी नगराध्यक्ष बसनिंगप्पा खेडगी, प्रथमेश इंगळे, नगरसेवक नागराज कुंभार, लक्ष्मीकांत धनशेट्टी, महेश शिंडोळे यांच्यासह नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे संचालक गुरुनाथ पोद्दार, प्रशांत शिंपी, सुशील किरजे, दयानंद रोडगे, राजेंद्र व महेश लोकापुरे, प्रभुलिंग हळगोदे, राजशेखर भरडे, चन्मलप्पा पट्टद, मल्लम्मा पसारे, राजशेखर कलबुर्गी, राचय्या हळगुणकी, शिवकांता पसारे, प्रभावती लोकापुरे आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल वेदपाठक, अरुण पोद्दार, महेश कलबुर्गी, प्रशांत थम, संतोष पराने, गुरुनाथ पट्टद, सुरेश येळसंगे, संजय लोकापुरे, प्रशांत शिंपी, शिवशंकर भुसनुरे आदींनी परिश्रम घेतले.
दिनांक 22/1/2026 रोजी गणेश जयंतीनिमित्त अक्कलकोट येथे सुभाष गल्ली येथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित झाला होता आणि गणेश जयंती साजरी करण्यात आली. आमच्या गणेश मंदिराची स्थापना 2011 साली झालेली आहे. रिद्धिसिद्धी गणेश मंदिर म्हणून आमचं प्रचलित आहे मंदिर आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून आमचं गणपती प्रचलित आहे.
किती वर्ष झालं सर आपण महाप्रसाद वगैरे ठेवतो?
आमच्या गणेश स्थापनेपासून जेणेकरून एक 15 एक वर्षाला, 15 वर्षाला आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतो. साधारण जेणेकरून 4-5 हजार लोक महाप्रसाद घेऊन जातात आणि पूर्ण प्रसाद आपल्या भक्तांना मिळतो इथे.
आजचा जे पूजा झालेली आहे, आजचे जे नूतन नगरसेवक मिलिंददादा कल्याण शेट्टी, आज तुमचे नगराध्यक्ष, तर यांच्या हस्ते तुम्ही पूजा केलेली आहे.
पूजा त्यांच्या हस्ते पण झालेली आहे. आमच्या आणखीन शिवाय
माननीय बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते आज प्रथम पूजा झाली. पूजा झाल्यावर आपल्या अक्कलकोट नगरीचे नगराध्यक्ष माननीय मिलनदादा यांच्या सत्कार आयोजित सत्कार करण्यात आलं आणि सर्व नगरसेवकांचे सत्कार करण्यात आलं.
महाप्रसाद आणि पाळण्याचं काय?
त्यानंतर महाप्रसादचे वाटप चालू.
आणि रक्तदान शिबिर बी होतं.
बरं, या दरवर्षी आपण रक्तदान शिबिरावर घेता, आता किती वर्ष झालं सर आपण रक्तदान?
रक्तदान शिबिरचं 27 वर्ष.